नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने पावट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. आजची रेसिपी खूपच खास आहे, तर आजचा व्हिडिओ जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण वाटण तयार करूया. इथे मी मिक्सर जार घेतलाय. मिक्सर जारमध्ये 2 चमच शेंगदाण्याचं कूट घालूया. थोडं किसून घेतलेलं खोबरं, 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या, थोडीशी कोथिंबीर बारीक कट केलेली. आता आपण मसाले घालूया. चवीपुरतं मीठ, अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच हळद. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरला फिरवलेलं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता आपण पावटा परतून घेऊया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. 2 चमच तेल घालूया. तेल गरम झालंय. आता आपण पावटा घालूया. इथे मी गॅस फुलच ठेवलाय. आता आपण पावटा परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा. पावटा परतून झालाय. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. आता आपण त्याच कढईमध्ये 2 चमच तेल घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. तेल गरम झालंय. आता आपण अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेत. थोडासा कढीपत्ता घालूया. कढीपत्त्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. गॅस कमी ठेवूया. एक टमाटर बारीक कट केलेलं घालूया. आता हे टमाटर सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. तुम्हाला टमाटर आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. टमाटर परतून झालंय. आता आपण वाटण तयार केले ते घालूया. 2 ते 3 मिनिटं वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं. वाटण परतून झालंय. आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि गॅस फुल ठेवूया. वाटण तेलामध्ये परतलं की थोडंसं पाणी घालायचं आणि परतून घ्यायचं. त्याच्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आता हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तेलामध्ये छान असा मसाला परतला गेलाय. आता आपण पावटा घालून घेऊया. आता हा पावटा मिक्स करूया. मसाल्यामध्ये पावटा छान असा परतून झालाय. आता आपण पाणी घालूया. इथे मी 1 ग्लास पाणी घालून घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. उकळी येईपर्यंत गॅस फुलच ठेवायचा. आणखीन एक वेळ चमच्याने भाजी मिक्स करून घ्यायची. आता आपण प्लेट झाकूया 5 ते 6 मिनिटासाठी. 6 मिनिटं झालेले आहेत. आता आपण प्लेट उघडूया. तुम्ही देखील अशाच पद्धतीने पावट्याची भाजी बनवून नक्की बघा. आता आपण पावटा शिजलाय का चेक करूया. पावटा मऊसूत शिजलाय. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी पावट्याची भाजी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.